आणि त्याला लागूनच मग चौथी पायरी ही आहे, पापाचा त्याग करणे, गिव्हिंग अप ऑफ सिन. यशया 55:7. हे पाप जे मी कबूल करत आहे, हे देवा मी ते सोडून देतो. मनापासून तशी धारणा असली पाहिजे की हे देवा ते पाप मी सोडून देतो. यशया याचा 57वा अध्याय, फार सुंदर वचन आहे. पहा, हे तुम्ही शास्त्रामध्ये तुमच्या अंडरलाईन करून ठेवा. यशया 55:7. हे पहा, मी वाचतो, लक्ष द्या. दुर्जन आपला मार्ग सोडो, अधर्मी आपल्या कल्पनांचा त्याग करो आणि परमेश्वराकडे वळो, म्हणजे तो त्याचवर दया करेल. तो आमच्या देवाकडे वळो, कारण तो त्याला भरपूर क्षमा करेल. Turning away from sin. जोपर्यंत पापाकडं पाठ फिरवत नाही तोपर्यंत देवाकडं तोंड होऊ शकणार नाही. आलं का लक्षामध्ये? Unless you turn your back on sin, you cannot face God. पापाचा मार्ग हा आहे, मी पूर्वी तिकडं जात होतो, परंतु आता मी माझी पाठ पापाकडं करून आता मी माझं लक्ष प्रभूकडं, क्रूस खांबाकडं लावलेलं आहे. नाहीतर इकडंच तोंड ठेवून क्रूस खांबाकडं कितीही वळण्याचा प्रयत्न केला, ते असाध्य कोटीतली गोष्ट आहे, कॅनॉट हॅपन. म्हणून पश्चातापामध्ये ही पायरी फार महत्त्वाची आहे. सर्वच पायऱ्या महत्त्वाच्या आहे. पापाचा त्याग करणे. आता एक दोन